जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण आहोत पंढरपूर येथील महावितरणच्या कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयाबाहेर. या ठिकाणी आत्ता छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा मूळ विषय असा आहे, राज्यभरात Maharashtra शासनाने जे सध्याचे जे विजेचे रिडिंग किंवा वीज बिल देण्यात येणारे जे मीटर आहेत ते मीटर कोणाचीही मागणी नसताना ते मीटर बदलून त्या ठिकाणी प्रीपेड मीटर देण्याचा बसवण्याचा घाट घातलेला आहे. राज्यातील अनेक शहरांमधून अशा पद्धतीचे मीटर बसवण्यास सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये प्रचंड विरोध झाल्यानंतर तिथं प्रीपेड मीटर बसवण्याचं काम थांबवण्यात आलं. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक अनेक ठिकाणी या प्रीपेड मीटरला मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसून येत आहे. या मागचे कारणेही सांगितले जात आहेत की आज शहरी किंवा निमशहरी ग्रा भागातील जे सर्वसामान्य कुटुंब आहे, ज्या कुटुंबातील एखादा व्यक्ती खाजगी नोकरी करतोय किंवा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय उद्योग करतोय किंवा शेतकरी कुटुंब आहेत ज्यांच्या कृषी मालाचा जो काही परतावा आहे किंवा किंवा त्याचे जे पैसे आहेत ते विशिष्ट वेळेतच येतील याची कुठलीही खात्री नाही. त्यामुळे हे कधी एक महिन्याचं, कधी दोन महिन्याचं दंडासहित, कधी तीन महिन्याचं व्याजासहित दंडासहित अशा पद्धतीनं सर्वसामान्य ग्राहक हे वीज बिल भरत आलेले दिसून येत आहेत. बारा हजार रुपये इतकी त्या मीटरची किंमत आहे आणि ती ग्राहकांकडनं वसूल केली जाणार आहे. त्याचबरोबर महिन्याला रिचार्ज संपला की पैसे भरल्याशिवाय घरातला वीज पुरवठा सुरू होणार नाही. आणि त्याचबरोबर जे मीटर रिडिंग घेणारे किंवा जे बिलं वाटप करणारे हजारो तरुण या राज्यामधले ह्या अदानीच्या प्रीपेड मीटरमुळे बेरोजगार होणार आहेत आणि या विरोधात छावा क्रांतिवीर संघटना आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. छावा क्रांतिवीर संघटनेचे शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गणेश माने, त्याचबरोबर युवा आघाडीचे पश्चिम Maharashtra अध्यक्ष हर्षद भोसले, त्याचबरोबर पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष मंगेश क्षीरसागर यासह छावा क्रांतिवीर संघटनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आता निवेदन दिलंय.
नमस्कार, मी गणेश माने, छावा क्रांतिवीर सेनेचा शेतकरी आघाडी प्रदेशाध्यक्ष. आज आम्ही कार्यकारी अभियंता विजय पाटील साहेब यांना छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने एक निवेदन दिलं आहे. महावितरण कंपनीकडून जे प्रीपेड वीज मीटर बसवण्याचे काही घाट घातलेला आहे राज्यामध्ये, तो बंद करून पहिला होता तसा मीटर ठेवण्याची आम्ही विनंती केली आहे. त्यांनी हे ह्या तुमच्या तीव्र मागण्या वरिष्ठांना पोहोचवण्याचं आम्हाला हे आश्वासन दिलं आहे. हे जे काय अदानी कंपनीला प्रीपेड बसवण्यास जे शासनानं काय हे दिलेलं आहे, मीटर बसवण्याचं जे काय ठेका, हे रद्द करून पहिले मीटर होते ते बस राहावे, कारण याच्यामुळे हजारो तरुण बेरोजगार होणार आहेत Maharashtra तील. आणि दुसरी गोष्ट अशी की हे जे प्रीपेड मीटर बसवणार आहे हे अजून शेतकरी वर्गाला हे ह्याची माहिती नाही की जे आपल्या मोबाईलला जसं आपण बॅलन्स रिचार्ज करतो, जर रिचार्ज संपला का तो मोबाईल आपला बंद होतो, म्हणजे बॅलन्स फोन लागत आहे. तसं हे ज्यावेळेला तुम्ही ह्याचं बिल नाही भरणार त्यावेळेला तुमचं लाईट ऑटोमॅटिक बंद होणार. अशा पद्धतीनं ही प्रीपेड मीटर आहेत. हे पहिले होते ते मीटर आपले ठेवे. आपल्याला ह्याच्यातून आज शेतकरी मोठा वर्ग आहे राज्यामध्ये. आज शेतकऱ्याचं कुठलं भरवशिक पीक नसतंय किंवा भरवशिक येणं नसतंय. आज ते दोन तीन महिन्यातून त्यांचं एखादं पीक असेल ते घेतलं जातं, त्याच्यातून उत्पन्न मिळालं जातं, त्याच्यातून ते शेतकरी वर्ग लाईट बिल वगैरे भरले जातात. परंतु आता हे जे शासनानं जे काय गाठ घातलेला आहे हो त्वरित ह्याचा निर्णय रद्द करून हे पहिलं होतं ते मीटर राहू द्यावं. ह्याला ह्या प्रीपेड मीटरला शासनाने बारा हजार रुपये मीटरची फी आहे बसवण्यासाठी, आणि ह्याच्यात शासन केंद्र शासनाला नऊशे रुपये काय अनुदान देतं आहे, अकरा हजार शंभर आपल्याला भरावं लागणार आहेत. आज हे जरी नाही म्हणत असले तर हे आपल्याला ऑनलाईन मार्फत आपले कटिंग केले सुद्धा आपल्याला लाईट बिलातून वसूल केले सुद्धा कळणार नाहीत. हे शासनानं आम्ही सोमवारी मुख्यमंत्री साहेबांना हे भेटणार आहे, पत्र देणार आहे. या संदर्भात हा निर्णय रद्द व्हावा. ह्या Maharashtra तून प्रचंड ह्यासाठी विरोध होत आहे. निर्णय थांबवून हजारो तरुण बेरोजगार होत आहेत, त्यांना त्याच्यापासून वंचित ठेवू नये ही आमची नम्र विनंती आहे. अन्यथा येणाऱ्या काळात छावा क्रांतिवीर सेना असेल किंवा सर्व जनतेला आम्ही सोबत घेऊन ह्याच्या विरोधात तीव्र लढा उभा करू.
आज या ठिकाणी महावितरण कंपनी पंढरपूर महावितरण अभियंता यांना महावितरणकडून जे प्रीपेड वीज मीटर बसवण्यात येणाऱ्या त्वरित रद्द करण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे. ग्रामीण भाग असतील, शहरातील असतील, हे बेरोजगार जी रेडिंग घेतात Maharashtra तील तरुण यांना बेरोजगार म्हणून परत त्यानंतर काम भेटणार नाहीये. तरी तात्काळ यांनी मीटर जे बसवण्याचं टेंडर घेतलेलं अदानी ते रद्द करावं. येत्या काळामध्ये आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्यांना पत्र देऊन जर ते नाही रद्द झालं तर आम्ही लढा उभा करू.
छावा संघटनेकडून महावितरणचे प्रीपेड मीटर बसवण्याबाबतचा निर्णय रद्द कराबाबत याबाबतचे निवेदन या कार्यालयास दिले आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गणेश माने सर, हर्षद भोसलेजी आणि मंगेश क्षीरसागर यांच्यामार्फत हे निवेदन आलेलं आहे. या निवेदनाबाबत त्यांनी आपल्या भावना तीव्र आहेत या इथे दाखवल्या आहेत. याबाबत आम्ही वरिष्ठ कार्यालयास यांच्या भावनांची पत्राचा उल्लेख करून आम्ही वरिष्ठ कार्यालयास माहिती करून देतो आणि याबाबत आपल्याला पण त्यास अवगत करतो. काय पत्रव्यवहार केला तो तुम्हाला अवगत करून देतो.